हे नवीन बांधकाम चाललंय इथं, अजून तयार नाही आहे. किती भारी बांधलंय भाई, भारी आहे. काहीच राहिलं नाही भाकरीचं त्या mummy. Hello guys, good morning, welcome back to my new blog. तर आत्ताच उठलोय जस्ट एवढ्यात, 8 वाजत आल्यात. खूप कंटाळा आलता, सो उशीर झाला उठायला.
तसंच करावं लागेल, नाही लक्षात नाही राहणार.
दीदी बसली कोबी कापत. दीदी अर्धा तास झाला तू त्यालाच खेळते.
हा, मी केली आणि दोघंच राहिले.
मामी कशा चालल्यात चलत. <laughs> पाणी सुटले, पाणी सुटले, किती धावपळ चालते आमची. पाणी थोडं झाडांना घालायचं असतं सकाळी थोडं थोडं. <laughs> काही सांगतोय काय तेव्हा खरं ते सांगतोय. मम्मी ते काही सांगतोय. मामा ते चालल्यात पाहुण्यांच्या घरी चालल्यात, परत माघारी येणार आहेत. हे आपलं नाव हा हा रुबाबात दिसलं पाहिजे थोडंफार. मग मी पाणी अंग उडलं, लय गार लागतंय आता. कुठे हा लय जागेवर चपलाय, पाईप लय जागेवर चपलाय. तर काय आपली आंघोळ झाली हा. आता थांबलोय थोडस नाही का, जेवण वगैरे करायचंय. जेवण झालं नाहीये तयार. आपली स्वामी समर्थांची देवपूजा झाली आता. गिरण इथं गिरणीत आलतो दळण ठेवण्यासाठी. बारकाली कशी खेळतात
हे नको हे बाबा काढू. केली तरी पात्राचं काढ. घे ठेव ह्याला.
हो. जस्ट घरी आले. मग जेवण झालंय, चलो अभी जेवणे के लिए. आता जेवायचं ना मम्मी, मी दे जेवायला. काहीच राहिलं नाही भाकरीचं त्या मम्मी. तर गाईज आपण चाललोय आज आत्माराम बाबाच्या मंदिरात. मांदळी म्हणून असं गाव आहे तिथे. तर ते माणसाच्या रूपात एक देवच आहेत, जिवंत माणूस आहेत ते. त्यांचं मंदिर आहे, त्यांचं म्हणजे ते देव आहेत स्वतः. त्यांचं जे बोललेलं आहे ते सगळं खरं होतं. सो आज आपण तिथे जाणार आहे. तर आपण तिथे गेल्यावर तुम्हाला मी दाखवितो कसं आहे कसं नाही. ते स्वतः जिवंत माणूस देव आहेत भाई, नाही का. आता आपण स्वतः देवाला बघतो असं वाटतं. गाडी बाहेर काढली आत्ताच. इथं खूप जास्त धुराळा बसलाय, त्याच्यामुळे ते पुसून वगैरे काढावं लागेल. हो का, किती जास्त आहे.
काही शोध निघाला.
कसे चाललो आम्ही, फादर चालवतात गाडी.
माझी इच्छा होती 8 लाखापर्यंत घेतला असता घेतलं लय.
किती हप्ते झाले? दोन ना?
तीन, पहिला धरून तीन झाले.
तर गाईज मंदिरापाशी आलोय. कशी कमान मंदिराची, आत्ताच नवीन बांधकाम झालंय. गाईज हे जुनं मंदिर आहे, नवीन बांधकाम चालू आहे. प्रसाद घेतलाय देवाला. गौमाताच्या पाया पडत. जय गौमाता.
म्हणजे सध्या माझं ट्रीटमेंट चालू आहे.
सगळ्यांचं दुखत आहे मामा इथं. तर जस्ट आता मंदिरामध्ये एंटर झालो होतो आपण. सकाळ सकाळ काहीच गर्दी नाही.
हा म्हणलं एवढी चूक झाली, म्हणलं मग इच्छा नाही म्हणलं.
प्रसाद ठेवला इथं. हर हर महादेव. आतमध्ये व्हिडिओ वगैरे काय काढून देत नाही, मी हळूच काढणार आहे तरी पण. इथे आता असतात ते बेडवरती झोपलेले आहेत. एक मिनिट, हा झूम केलं थोडंसं, हा इथून नीट दिसन, बघू शकतात कसं बसले मांजर. <laughs> हे नवीन बांधकाम चाललंय इथं, अजून तयार नाही आहे. किती भारी बांधलंय भाई, भारी आहे. सध्याला महाराज इथं आहेत. ह्या साईडला प्रसाद भेटतो. आम्ही सगळे प्रसाद घ्यायला आलोत आता. प्रसाद घेतलाय खाण्यासाठी. आमची पाण्याची बाटली राहिली गाडीतच, सो ती घेण्यासाठी आलतो. जेवण झालंय आता, ताट धुवायचं असतं इथं. ताट धुतलंय आता, तिथं ठेवून द्यायचं असं, म्हणजे माणसं येणारी वगैरे खात्यात तिथे येऊन, म्हणजे ताट घेऊन जातात. गाईज फुल व्हायचं विसरलो तो, सो परत आलोय वापस, कारण की फुल व्हावं लागेल. महादेवाला एक वाहिलंय.
आता आवरलंय सगळं, देवाचा प्रसाद वगैरे घेतला, आता निघायचंय. राम मम्मी फोटो काढायचा आहे.
हा.
तर गाईज आता घरी निघालो होतो आपण.
त्याचा
गाडी मीच चालवत होतो, पप्पा ते होते, त्याच्यामुळे मी काय दाखवलं नाही जास्त. डायरेक्ट घरी आलो की दाखवतोय. घरी आलोत, गाडी पण पार्क केली, सगळे आल्यात मामा ते. मामा मामी रानात चालल्यात, मी चाललोय दुकानात आता. तर गाईज घरी आलो जेवण करण्यासाठी, जेवण वगैरे केलंय आता, तर परत दुकानात चाललोय. चालले मामा ते,
व्हिडिओ काढायचं.
फादर पण चालल्यात. मामाला वाट लावलं आणि चालले फादर चांद्याला चालल्यात. ते आमचं घराचं काम चालू आहे चांद्याला, सो तिकडं चालल्यात पप्पा. तर काय तिथं कोणतरी ओरडत लय मोठ्या मोठ्याने, कोण आहे काय दिसत नाही, ओळखू पण आहे नाही. कुत्रं कसलं डेंजर दिसतोय, चमकू त्या डोळ वगैरे. हो पळाल तिकडं कुत्रं, त्याच्या मागं पळालं. बस तिकडून कोणतरी बघतोय, कोण ओरडत आहे इथं काही कळनाच. अरे फकीर आहे. तर काय जो मालता बट आता तो चाललाय घरी. Bye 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 bye, good night, झोपा. काय जेवण वगैरे सगळं झालंय, कणीस भाजायचं आपल्याला, खायचंय कणीस. कणीस भाजायला लावलं. जेवण झालंय आमचं, आता मम्मी ते भांडे घासतात, आवडतात काम, आणि आपण बसलोय कणीस खायला. कणीस भाजत आहे आणि दिदीने ठेवलंय तिथं पाणी गरम करायला.
राहू दे, मला गरम पाणी प्यायचंय थोडं, राहू दे.
खायला का
अरे कोमट करून पाणी प्यायचंय मला, जरा बरं वाटत नाही.
का कोमट प्यायचं पाणी. दीदी लिंबू मीठ लावती कणीसला, नीट लावते ते, जास्त नको लावले आंबट लागल. ये मेरी बहन है, आप देख सकते हो.
गबरा बाया.
गपराव भाई, शिवाय काय आलंय तुला आतापर्यंत सांग मला.
हे धर, खायचं असेल खा, नाही दिन फेकून.
नाही नाही खातो. बाहेर बाहेर लागतोय. थंडी वाजत्या आणि थंडीत गरम, वाव सो स्वीट भाई. तर गाईज आजचा जो ब्लॉग आहे तो आपण इथेच समाप्त करू. भेटू उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. I hope की तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर लाईक, कमेंट अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching, bye.